नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
भाजपमध्ये नवऊर्जेचा संचार. आमदार संजयभाऊ पुराम यांच्या वाढदिवसानिमित्त तरुणांचा पक्षप्रवेश. देवरी आमगाव, 6 ऑगस्ट 2025. आमगाव देवरी विधानसभा क्षेत्राचे लोकप्रिय व कृतिशील आमदार माननीय संजयभाऊ पुराम यांच्या वाढदिवसानिमित्त आज एक विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आमदार संजयभाऊ पुराम स्वतः उपस्थित होते. या विशेष दिनी परिसरातील अनेक युवकांनी भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेशी आपले नाते दृढ करत पक्षात उत्स्फूर्त प्रवेश केला. भाजपच्या जनसेवा व विकासात्मक दृष्टिकोनावर विश्वास ठेवून या तरुणांनी पक्षप्रवेश करून नव्या राजकीय पर्वाची सुरुवात केली. पक्षप्रवेश करणाऱ्यांमध्ये राकेश गहाणे, राजेंद्र गहाणे, मोहित धामगाय, शैलेश टेंभुर्णे, गिरीधर भैसा, पिंटू टेंभुर्णे, अमरदास विनायक, समीर अंबाडे आणि अनिल सोनवानी यांचा समावेश आहे. या नवख्या कार्यकर्त्यांचं औपचारिक स्वागत माननीय संजयभाऊ पुराम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना माननीय आमदारांनी सांगितले की, ही नवतरुणाई भाजपच्या माध्यमातून जनतेसाठी प्रभावीपणे कार्य करेल आणि आगामी काळात पक्ष अधिक बळकट होईल. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व संयोजक, समर्थक आणि नवप्रवेशितांचे अभिनंदन करण्यात आले.